G चोवीस तास सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव व्यासपीठ. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकवीसवा उन्मेष सृजनरंग युवा महोत्सव सांगोला तालुक्यातील सांगोला महाविद्यालय येथे संपन्न होणार असून त्याची धूमधाम तयारी सांगोला महाविद्यालय येथे सुरू आहे. सात ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणाऱ्या युवा महोत्सवाला अभिनेते मकरंद अनासपुरे उपस्थिती लावणार आहे. याबाबत काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये संस्था अध्यक्ष बाबुराव भाऊजी गायकवाड यांनी काय म्हणले आहे, चला पाहू.
श्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर त्यांचा एकविसावा युवा महोत्सव च्या सांगोला महाविद्यालयामध्ये सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत भरणार. त्या युवा महोत्सवामध्ये अनेक इव्हेंट्स हे येणार आहेत. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये लावणी आहे, सम समूहगीत आहे, कातरकाम, मूळ अभिनय, अनेक प्रश्नमंजुषा असे तीस पस्तीस पस्तीस ते छत्तीस इव्हेंट होणार आहे त्या चार दिवसामध्ये. आणि हा कार्यक्रम सात तारखेला उद्घाटन आहे. त्या उद्घाटनाला ते खतगावकर येणार आहे आणि समारोपाला ते अनासपुरे हे येणार आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कामा कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यावेळेला येणारे परीक्षक, बाहेरगावावरून येणारे परीक्षक, त्याच्यानंतर विद्यापीठातली काही विद्या त्या कमिटीवर असणारे व्ही सी कुलगुरू यांच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केलेली आहे. मुलाच्या निवासाची व्यवस्था ही मंगल कार्यालय दोन आहेत आपल्या वाड्यावर रस्त्याला, रामकृष्ण विला आणि बंधन पॅलेस इथं केलेली आहे. आणि मुलींची राहण्याची जी व्यवस्था आहे ते आपलं मुलीचं हॉटेल आणि मुलांचं हॉटेल या या ठिकाणी पाचशे सहाशे मुली राहतील अशा पद्धती. जेवण सात तारखेला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी आठ नऊ आणि दहा तारखेला दुपारचं जेवण, असं प्रत्येक दिवशी सात जेवण आहे आणि चार दिवस नाश्ता चहा आहे. अशा पद्धतीनं सोय केलेली आहे. त्यांची राहण्याची काही जे परीक्षक येणार आहेत त्यांना राहण्याची तिथं केली सोय, तिथून निवास जिथं निवासाची व्यवस्था केली तिथून कॉलेजपर्यंत येण्यासाठी आम्ही त्यांना गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या गाड्यामधून येतील. मुलांसाठी विद्यापीठानं दोन बस दिलेल्या आहेत, सिंहगड कॉलेजनं आणि आणखी आम्ही काही वाहनं करून त्या निवासापासून इथंपर्यंत आणण्याची सोय केलेली आहे. आणि अशा प्रकारे हा सात दिवस कार्यक्रम चालणार.